हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. आज आहे मकर संक्रांत, तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तर इथं मी वाण जे आपण मकर संक्रांतीसाठी जे वाण बनवतो तर त्यामध्ये गव्हाच्या ओंब्या अशा भाजून टाकल्या जातात, तर त्यासाठी मी इथं ओंब्या भाजत होते. तर हा व्हिडिओ भोगीचा आहे, तर मी मकर संक्रांतीचा आणि भोगीचा व्हिडिओ दोन्ही व्हिडिओ ॲड केलेले आहेत. तर बघा, तर ओंब्या भाजून झालेल्या आहेत. तर आई इथं ओंब्या अशा चोळून जे गहू असतात तर ते वाणामध्ये टाकायचे असतात. तर बघा इथं पूर्ण वाण तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये गाजर, ढाळे, वटाणे, नंतर आणखी बोरं, तीळ, तांदूळ आणि पेरू आणि जे बिबव्याच्या फुलं असतात तर ते टाकलेले आहे. तर तर आता मी संध्याकाळी हे सुगडे असे पाण्यामध्ये थोडा वेळ म्हणजे पाच ते दहा मिनटं असे भिजवून ठेवायचे असतात. तर हे आहेत लेकूरवाळे सुगडे. गुळातील गोडवा ओठावर येऊ द्या, मनातील कडवटपणा बाहेर पडू द्या, या संक्रांतीला तिळगुळ खाताना आमची आठवण येऊ द्या. उत्कर्षाचे अत्तर सुगंधी चोहीकडे शिंपावे, सुखाचे मंगलक्षण आपणास लाभावे, श्री लक्ष्मी नारायण घरी तुमच्या यावे, शुभेच्छाने अवघे अंगण तुमचे भरावे, दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा, दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा, जीवन असावे तिळगुळासारखे. तर ही छोटीशी कविता मकर संक्रांतीची होती. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.
तर वेगवेगळ्या भागामध्ये म्हणजे प्रत्येकाची ही रीत वेगळीच असते. म्हणजे तर आमच्या इकडे सुगड पूजन कसं केलं जातं तर ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. दहा मिनटाच्या नंतर जे सुगडे मी पाण्यामध्ये ठेवले होते तर ते काढून घेतले आणि त्यानंतर ते जे पाणी आहे तर ते झाडाला टाकायचं, सिंकमध्ये किंवा बाहेर फेकायचं नाही. तर त्यानंतर मग असे दोरे गुंडाळले जातात आमच्या इकडं सुगड्याला. सुगड्याला पांढरा दोरा जो असतो तर तो पाच वेळेस गुंडाळला जातो आणि त्यानंतर मग आता हे एका ताटामध्ये मी ठेवलेले आहेत आणि त्यानंतर मग त्याला हळदी कुंकू लावून घेतलं तर हे संध्याकाळी केलं जातं आणि त्यानंतर त्याच्यावर पीस झाकून ठेवायचं असतं. तर ही बघा माझी देवाची पूजा, म्हणजे ही मकर संक्रांतीचा व्हिडिओ आहे. मी माझी देवाची पूजा झालेली आहे, त्याचबरोबर मी विठ्ठल रुक्माईची सुद्धा पूजा केलेली आहे छोटीशी. तर देवाची पूजा पण खूप छान झाली होती. आणि नंतर मी गेले मामीकडं चुडे. तर आमच्या इकडे असे चुडे बसवले जातात, प्रत्येक सवाशीण ही असे चुडे बसवते. असं म्हटलं जाते की हे चुडे का घालावेत, तर त्याचं कारण असं की म्हणजे हे वर्षभर राबणारे हात, तर तर या हाताचा सन्मान म्हणून आभार व्यक्त करण्यासाठी हा चुडा एकमेकींच्या हातात बसवला जातो. आणि या चुड्याचं दुसरं काम म्हणजे प्रत्येक बायकांच्या सौंदर्यात भर पाडण्याचं काम हे चुडा करत असतो. तर बघा तर बघा हात किती सुंदर दिसत आहेत चुडे घातल्यामुळं. मी आल्याच्या नंतर मी पुरण शिजू घातलं आणि स्वयंपाकाचा व्हिडिओ मी शूट केलेला नाही कारण की वेळ झालेला होता खूप, त्यामुळं. तर बघा इथं पुरण शिजू घातलेलं आहे आणि एका साईडला आमटीसाठी जे डाळीचं पाणी आहे ते साईडला काढून ठेवलं. आणि तर मी प्रत्येक वेळी गुळाचंच पुरण घालते कारण की गुळाचं पुरण हे आपल्यासाठी हेल्दी असतं त्यामुळं. तर पुरणाला चटका पण दिलेला आहे. तर पुरण कसं शिजवायचं, नंतर पुरणाला चटका कसा द्यायचा याचाही मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्की पहा. तर आमच्या इकडे सुगड पूजा ही एकदम सिंपल आणि साधी केली जाते. तर बघा, तर जे काही वाण आपण बनवलेलं आहे तर ते या सुगड्यामध्ये भरायचं असतं आणि त्यानंतर मग एका झाकणीमध्ये तिळगुळ ठेवायचे असतात आणि एक जे सुगड आहे ते आपल्याला विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं असतं आणि तिथं ववसायचं असतं.
तर मी अशी साडी घातलेली होती आणि असा सिम्पल आणि सोबर असा मेकअप केलेला होता. तर व्हिडिओ शूट करायला कोणी नव्हतं, तर त्यामुळं ही जी रील्स मी काढलेली होती तर तीच मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. कारण की तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Stay tune, bye bye.